नमस्कार मंडळी, पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मंडळी, आतापर्यंत 19व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये जे काही शेतकरी होते, जे काही शेतकरी पात्र करण्यात आले होते, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर 19व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून आणि जे काही केंद्र सरकार असेल आणि त्याचबरोबर कृषी विभाग असेल यांच्या माध्यमातून एक मोहीम राबवण्यात आली होती. त्यामध्ये शेतकऱ्यांचे जे काही पेंटिंग हप्ते होते त्या शेतकऱ्यांचे KYC जे काही डॉक्युमेंट असेल किंवा बँकेचं पासबुक असेल, आधार कार्ड असेल, सातबारा असेल किंवा लँड सीडिंग असेल, हे नो दाखवत असल्याकारणाने ते बरेच काही शेतकरी यामध्ये नापात्र करण्यात आले होते आणि त्या नापात्र शेतकऱ्यांचे जे काही डॉक्युमेंट असतील ते पडताळणी केल्या जात होते आणि त्या मोहीममध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांचे परत एकदा डॉक्युमेंट घेण्यात आलेले, त्या डॉक्युमेंटच्या अंतर्गत जे काही शेतकरी असतील ते पात्र करण्यात आलेले. आणि 19व्या हप्त्याच्या संदर्भात ज्यावेळेस जे काही पैसे वाटप करण्यात आले होते, जवळपास 92 लाखापेक्षा जास्त शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले होते. आणि त्यानंतर ॲग्रीस्टेक योजना ही राबवण्यात आलेली आहे आणि ॲग्रीस्टेकच्या अंतर्गत जे काही शेतकरी नापात्र केलेले होते त्या शेतकऱ्यांचे कागदपत्र परत एकदा पडताळणी केले जात आहेत आणि ते शेतकरी पात्र केले जातात. एखाद्या शेतकऱ्यांचं आधार कार्डवर गणेशराव नाव असेल आणि बँकेच्या पासबुकवर गणेश असेल तर ते शेतकरी नापात्र केले जात होते किंवा सातबारावर एक नाव आणि बँकेच्या पासबुकवर किंवा आधार कार्डवर एक नाव अशा पद्धतीचे जे काही शेतकरी होते ते नापात्र करण्यात आले होते आणि त्या शेतकऱ्यांचे आता डॉक्युमेंट पडताळणी केली जात आहे आणि ते शेतकरीसुद्धा पात्र केले जात आहेत. आणि जवळपास 92 लाखपेक्षा म्हणजे जे काही शेतकरी नवीन पात्र झालेले आहेत अशाही शेतकऱ्यांचे जे काही पेंटिंग हप्ते होते तेही सुद्धा जे काही शेतकऱ्यांचे हप्ते आहेत ते सुद्धा परत एकदा वाटप केले जाणार आहेत आणि ते शेतकरीसुद्धा पात्र केले जाणार आहेत. त्याचबरोबर ॲग्रीस्टेकच्या माध्यमातून जे काही व्हेरिफिकेशन झालेले आहे ते आता पूर्ण शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. आणि 19व्या हप्त्याच्या संदर्भात जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यात आले होते, नमो शेतकरी सन्मान निधीचे जे काही 6व्या हप्त्याचे पैसे वाटप करण्यात आले होते, असे परत आता 2000 रुपये पीएम किसानचे आणि 2000 नमो शेतकरी सन्मान निधीचे अशा पद्धतीने 4000 रुपयाचा हप्ता येत्या काही दिवसात हे वाटप केले जाणार आहे. म्हणजे काही पेरणीच्या अगोदर हे पैसे जमा केले जाणार आहे. 6व्या महिन्याच्या सुरुवातीला किंवा पहिल्या आठवड्यात हे पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यानंतर जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून पेरणी असेल, त्याचनंतर खत बी बियाणं असेल, यासाठी पैशाची गरज असते आणि जे काही 20वा हप्ता असेल पीएम किसानचा तो सुद्धा वाटप केला जाणार आहे. आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही 2000 रुपयाचा हप्ता आहे सातवा, तो सुद्धा वाटप केला जाणार आहे. म्हणजे दोन्ही हप्ते एकत्र हे वाटप केले जाणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. जर आपण आपलं स्टेटस चेक केलं नसेल तर मग स्टेटस चेक करून घ्या, आपण पात्र आहात का, नापात्र आहात का, किंवा आपण जर ॲग्रिस्टेकचं कार्ड काढलं नसेल, फार्मर ID card काढलं नसेल किंवा आपल्या आधार कार्डला सातबारा जोडला नसेल तर ते सुद्धा करून घ्या, जेणेकरून आपल्याला पी एम किसानचा 20वा हप्ता मिळेल आणि त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता मिळेल. दोन्ही हप्त्याचे पैसे हे एकत्र जमा केले जाणार आहेत शेतकऱ्यांच्या खात्यावर. पुढील महिन्यात हे पैसे जमा केले जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून, त्याचबरोबर जे काही राज्य सरकार असेल आणि केंद्र सरकार असेल यांच्या माहितीच्या पोर्टलच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे लवकरच जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीचे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. जय शिवराय.